हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता आठवी मराठी पाठ आठवा धाडसी कॅप्टन राधिका मेनन या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandeep sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती नवोदय एन एम एम एस पाचवी ते दहावी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही विचारलेला आहे तो म्हणजे चौकटी पूर्ण करा. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे राधिका मेनन यांचे बालपण ज्या गावाला गेले ते गाव कोणते? याचं जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कोंडूनगर. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न तो म्हणजे पदवी प्राप्त झाल्यानंतर राधिका मेनन यांनी केलेला कोर्स. याचे जे काही योग्य उत्तर आहे मित्रांनो तो म्हणजे रेडिओ कोर्स. पाहूया पुढील प्रश्न, मर्चंट नेव्हीच्या ज्या जहाजाची कमान राधिका मेनन यांनी सांभाळली होती ते जहाज, याचे जे काही नाव होतं मित्रांनो ते म्हणजे संपूर्ण स्वराज्य. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, राधिका मेनन यांना मिळालेला पुरस्कार, याचं जे काही नाव आहे मित्रांनो ते म्हणजे award of explanation bravery at sea. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, कारणे लिहा. याच्यातील पहिला प्रश्न तो म्हणजे राधिका मेनन यांना अत्यंत सागरी सफरीला जावंसं वाटायचं कारण, याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे समुद्राच्या उसळणाऱ्या नखरे लाटांकडे त्या आकर्षित झाल्या होत्या. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, त्यांच्या आईवडिलांचा नौसेनेत जाण्यास त्यांना विरोध होता कारण, याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे त्यांच्या मते ती जोखमीची नोकरी होती आणि आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना करू शकणार नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, बचाव कार्य करणाऱ्या टीमला मच्छीमारांपर्यंत पोहोचण्यास अडथळे आले. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे वादळाचा जोर इतका मोठा होता की त्यांना नावेपर्यंत जाताच येईना. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, आकृती पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला आकृती दिलेली ती म्हणजे राधिका मेनन यांचे गुणविशेष या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे उत्तुंग इच्छाशक्ती, त्यानंतर रोमांचकारी प्रवासाची आवड, त्यानंतर धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, मच्छीमारांना वाचवण्यासाठी कॅप्टन राधिका व त्यांचे सहकारी यांनी केलेला कृतीचा ओघतक्ता या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सुटकेच्या मोहिमेला सुरुवात, त्यानंतर जहाजातले लोक बचाव कार्यासाठी सज्ज झाले, त्यानंतर मित्रांनो वादळाच्या शक्तीविरुद्ध कर्मचारी निकाराचा प्रयत्न करीत राहिले, त्यानंतर मित्रांनो पहिला प्रयत्न अयशस्वी ठरला, त्यानंतर दुसरा प्रयत्न फसल्यावरही राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, स्वमत लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांना वाचवण्याचा जो काही प्रसंग आहे तो या ठिकाणी आपल्या थोडक्यात आपल्या शब्दांमध्ये या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. पाहूया याचं उत्तर.
कॅप्टन राधिकाच्या टीमने मच्छीमारांपर्यंत पोहोचण्याचा निकाराने प्रयत्न केला, पण वादळाच्या जोरामुळे त्यांना नावेपर्यंत जाता आले नाही. पहिला प्रयत्न अयशस्वी झाला तसा दुसराही प्रयत्न अयशस्वी झाला. राधिका यांनी तिसऱ्यांदा आपल्या टीमला पुढे जाण्याचा आदेश दिला. जहाज थोडे पुढे गेले आणि पायलट सिरीनद्वारे मच्छीमारांना त्यांच्या नावेतून जहाजात घेत होते. नावेतले सातही मच्छीमार सही सलामत वाचले होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, धाडस आणि हिंमत असली की कुठलीही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे पाठाद्वारे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे धाडस आणि हिंमत असल्यामुळेच नौसेनेत जाण्याच्या राधिकेच्या निर्धाराला विरोध असूनही तिच्या आईवडिलांना तिला परवानगी द्यावी लागली. मच्छीमारांना वाचवण्याचे प्रयत्न दोनदा असफल झाल्यावरही तिसऱ्यांदा ती त्यांचा प्राण वाचवू शकली. या सर्व घटनेतून धाडस आणि हिंमत असली की कुठलेही स्वप्न पूर्ण होऊ शकते हे सिद्ध होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, मोठेपणी तुम्हाला काय व्हायचे आहे किंवा कोण व्हायचे किंवा कोण व्हावेसे वाटते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे व का व्हावेसे वाटते हे या ठिकाणी आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो हे जे काही उत्तर आहे हे आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहे, कारण तुम्हाला मोठेपणी काय व्हायचंय हे आम्हाला तुम्हीच सांगू शकता. त्यामुळे याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो हे तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. जर नाहीच जमलं तर कमेंटमध्ये सांगून द्या मित्रांनो, त्याचं देखील उत्तर आपण टाकून देऊ. पाहूया मित्रांनो खेळूया शब्दांशी. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे तो म्हणजे खालील वाक्यातील वाक्यप्रचार ओळखा व त्यांचा वापर करून वाक्य तयार करा. या ठिकाणी पहिला प्रश्न जो काही दिलेला आहे तो म्हणजे युद्धप्रसंगी सैनिक जीवाची बाजी लावून लढत असतो. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे जीवाची बाजी लावणे. स्वातंत्र्य संग्रामात क्रांतीवीरांनी स्वातंत्र्यासाठी जीवाची बाजी लावली. पाहूया मित्रांनो दुसरा प्रश्न, मच्छीमार मदतीसाठी जीवांच्या आकांताने ओरडले होते. याचे जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे जीवाच्या आकांताने ओरडणे. पुरामध्ये वाहून जाताना काही लोक जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होते. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता धाडसी कॅप्टन राधिका मेनन या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.